आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये जो उपाय बघणार आहोत तो फक्त आपल्याला मंगळवारी करायचा आहे. तुम्ही फक्त एक मंगळवारी हा उपाय केला तरीही चालेल किंवा संकल्पयुक्त तुम्ही 7 मंगळवार करू शकता, 11 मंगळवार करू शकता किंवा मग 21 मंगळवार हा उपाय तुम्ही करू शकता. फक्त हा उपाय करत असताना तुम्हाला पूर्ण भक्तिभावाने, पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तुमचा पूर्ण विश्वास या उपायावरती असला पाहिजे तरच हा उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही कुठल्याही तुमच्या कामासाठी करू शकता. समजा रखडलेलं काम आहे, खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून रखडलेलं आहे, प्रॉपर्टीचं काम आहे किंवा तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले आहेत, ते तुम्ही उसने दिलेले आहेत आणि तुम्हाला ते पुन्हा मिळवायचे आहेत, किंवा तुम्हाला धनप्राप्ती होत नसेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा तुम्हाला कोणत्या तरी गोष्टीचा त्रास होत आहे आणि तो मानसिक त्रास तुम्ही सहन करू शकत नाही, त्या त्रासातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्हाला काहीतरी एखादी इच्छा आहे, खूप वर्षांपासूनची, खूप दिवसांपासूनची इच्छा आहे, ती पूर्ण होत नाही आहे, तर त्या इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्हाला अभ्यासामध्ये पाहिजे तसं यश प्राप्त होत नाही आहे, तुम्ही खूप मेहनत करताय, खूप तुम्ही कष्ट घेताय, तरी देखील तुम्हाला पाहिजे असं यश तुम्हाला तुमच्या अभ्यासात मिळत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. लग्न जुळत नाही आहे किंवा लग्नामध्ये काहीतरी विघ्न येत आहेत, तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही तुमच्या अडचणींसाठी हा उपाय करू शकता. किंवा मुलांसाठी देखील आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालू शकेल. मुले ऐकत नाही आहेत, व्यसनाधीन झालेले आहे किंवा वाईट गोष्टींची संगत लागलेली आहेत, तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय मुलांकरिता करू शकता. किंवा घरामध्ये सतत आजारपण आहे, एखादी व्यक्ती सतत आजारी पडत आहे किंवा मुले आजारी पडत आहेत, तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, या उपायामुळे अशक्यमधली अशक्य इच्छा देखील तुमची पूर्ण होते, पण पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने हा उपाय करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हा उपाय कधी करायचा, तर कुठल्याही मंगळवारपासून तुम्ही हा उपाय सुरुवात करू शकता. फक्त एका मंगळवारी हा उपाय केला तरी चालेल आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही संकल्पयुक्त 11, 21 किंवा 7 मंगळवार हा उपाय करू शकता. त्याचबरोबर सूतक असेल किंवा पिरियड असतील महिलांना तर त्यामध्ये हा उपाय तुम्ही करू नका. हा उपाय महिला, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील हा उपाय करू शकतात. स्वतःसाठी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा दुसऱ्यांसाठी देखील करू शकता. फक्त हा उपाय आपल्या चांगल्या गोष्टींसाठीच करायचा आहे आणि फक्त चांगल्या गोष्टींसाठीच हा उपाय तुमचा जो आहे तो काम करणार आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, तर कुठल्याही मंगळवारी हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला विड्याची पानं लागणार आहेत. जी नागवेलीची पाने असतात ती लागणार आहेत. तर 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. त्याची देठं जी आहेत ती तुटलेली नसावीत. आणि ही विड्याची पानं घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता हा उपाय जो आहे तो हनुमानजींच्या मंदिरामध्येच करायचा आहे. कारण बघा, मंदिरामध्ये अतिशय जास्त सकारात्मक ऊर्जा असते, तिथे कोणीच वाईट विचारांनी येत नाही. त्यामुळे जे कोणते उपाय आपण मंदिरामध्ये करत असतो त्याचा फायदा आपल्याला दुपटीने तिपटीने होत असतो. त्यामुळे आपल्याला हा उपाय मंदिरातच करायचा आहे. अगदी शक्य नाही, तुम्ही जाऊ शकत नाही मंदिरात, तर तुम्ही अशा वेळेला तुमच्या घरी देवघरासमोर हा उपाय केला तरी चालेल. फक्त मारुतीजींची प्रतिमा ही समोर तुम्हाला ठेवावी लागेल. पण शक्य असेल तर वेळात वेळ काढून हा उपाय तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्येच करा. तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी देखील मारुती मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकता. तर आता बघूया कसा उपाय करायचा. यासाठी 2 विड्याची पानं घेऊन मारुती मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला आधी एक बघा, घरून जातानाच तुम्हाला मातीची पणती न्यायची आहे. मातीचीच पणती आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. तर मातीची पणती घेऊन जायची, त्याचबरोबर जोडवात त्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे कापसाच्या 2 वाती तयार करायच्या आणि या 2 वातींची एक सिंगल वात तयार करायची, म्हणजे जोडवात होते. तर अशी जोडवात त्या पणतीमध्ये टाकायची आणि यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. बघा, आपण इच्छापूर्तीसाठी किंवा आपलं अडलेलं काम पूर्ण होण्यासाठी हा उपाय करत आहोत, त्यामुळे मोहरीचंच तेल आपल्याला वापरायचं आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही मोहरीचं तेल घेऊन ठेवायचं आहे. तिथे गेल्यानंतर आधी आपल्याला ही पणती जी आहे नेलेली ती प्रज्वलित करायची आहे, जोडवात टाकायची आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात जी आहे ती मारुतींजींकडे येईल अशी करायची आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये 2 चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत. बघा, लवंगा या उपायासाठी तुम्ही नवीन आणायच्या आहेत. वापरलेल्या लवंगा, उपायासाठी वापरलेल्या ज्या लवंगा असतात त्या वापरू नका. तर 2 चांगल्या लवंगा यामध्ये तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर जी 2 विड्याची पानं नेलेली आहेत त्यावरती तुम्हाला एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे किंवा खोबऱ्याची वाटी देखील तुम्ही नेऊ शकता, सुक्या खोबऱ्याची वाटी. आणि त्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे हा पानाचा विडा, त्यावरती खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी आणि त्यामध्ये आपल्याला गुळाचा खडा ठेवून हे आपल्याला मारुतीजींच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे जे फुटाणे आहेत ते देखील मारुतींजींना अर्पण करायचे आहे. तिथे तुम्ही ते ठेवून यायचे आहेत. आणि अशा प्रकारे बघा, तुम्ही जिथे दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथे येऊन तुम्हाला पुन्हा बसायचं आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला हात जोडून सांगायची आहे. जी काही इच्छा असेल ती तुम्ही मागायची आहे. ज्या कारणासाठी तुम्ही हा उपाय करणार आहात, करत आहात ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण व्हावी, माझ्या मार्गातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नोकरी लागत नसेल तर नोकरीसाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे किंवा जी काही इच्छा असेल तुमची ती तुम्हाला मनोभावे हनुमानजींना सांगायची आहे आणि लवकरात लवकर ती पूर्ण होण्यासाठी मला मदत करा, माझी ती इच्छा पूर्ण करा अशी तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 3 वेळा डोकं टेकवून मारुतींजींना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर हात जोडून तुम्हाला हनुमान चालिसाचं एकदा पठण करायचं आहे. पूर्ण मनोभावे तुम्हाला हे पठण करायचं आहे. तुम्हाला जर वाचता येत नसेल तर यूट्यूबवरती तुम्ही हे ऐकू शकता, हनुमान चालिसा जे आहे ते ऐकू शकता. पण अवश्य तुम्हाला ही हनुमान चालिसा ऐकायची तरी आहे किंवा पठण तरी करायचे आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला हनुमानजींना 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुम्ही या प्रदक्षिणा मारताना मोजायच्या आहेत, बरोबर 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. आणि अशा प्रकारे 11 प्रदक्षिणा झाल्यानंतर तुम्ही नंतर तुमच्या घरी येऊ शकता. ती जी पणती आहे ती तुम्हाला घरी आणायची नाही, ती तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही घरी निघून यायचं आहे तुमच्या. बघा, हा उपाय केल्यानंतर मंदिरातून तुमच्या घरामध्येच तुम्हाला जायचं आहे, दुसरीकडे कुठेच जायचं नाही. आता मंदिरात गेलेला आहात, उपाय केलेला आहे आणि मध्ये तुम्ही वाटेत काहीतरी कामं करत चाललेलं आहे, असं बिलकुल करायचं नाही. मंदिरात गेल्यानंतर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला थेट तुमच्या घरातच जायचं आहे, एवढं लक्षात घ्या. तर बघा, हा उपाय अवश्य तुम्ही करून बघा. फक्त एक मंगळवार जरी केला हा उपाय तरीही चालेल. जर तुम्हाला हा उपाय पुन्हा दुसऱ्यांदा करायचा असेल तर तुम्ही दुसऱ्या मंगळवारी देखील पुन्हा तोच उपाय करू शकता. अगदी तुम्ही तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत दर मंगळवारी देखील हा उपाय करू शकता. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही, काम होत नाही तुमचं, तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता किंवा एकाच मंगळवारी करू शकता किंवा तुम्ही पहिल्याच मंगळवारी संकल्प करून 11, 21 किंवा 7 मंगळवार मी हा उपाय करणार आहे असा संकल्प करून देखील हा उपाय करू शकता. अवश्य उपाय करून बघा, अतिशय प्रभावी उपाय आहे. कितीही कठीण मनोकामना तुमची असली तरी देखील ती पूर्ण होणार असा हा उपाय आहे. संतती प्राप्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कुठलंही तुमचं रखडलेलं अडलेलं काम असेल, तुमची प्रगती थांबलेली असेल त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलाबाळांसाठी आई वडिलांनी हा उपाय मुलांसाठी मुलीसाठी केला तरीही चालू शकतो. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना या व्हिडिओचा वापर होईल आणि नक्कीच त्यांची देखील अडलेली कामं ही मार्गी लागतील.